नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगरमधील शेतकऱ्यांच्या अनेक वर्षाच्या मागणीला मूर्त रूप आले. माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या विशेष प्रयत्नाने व सहकार्यातून व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय खासदार विशालदादा पाटील, माननीय जयश्रीताई पाटील, संग्रामभाऊ देशमुख, सत्यजित देशमुख, बाळासाहेब होनमोरे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय मानसिंगराव नाईक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ प्राजक्ताताई नंदकुमार कोरे यांच्या सर्वांच्या सहकार्यातून विजयनगर येथील माननीय राजूभाऊ कोरे, संस्थापक चेअरमन पैलवान शंकर बसाप्पा कोरे विविध कार्यकारी सहकारी विकास सोसायटी लिमिटेड विजयनगर यांच्या विशेष प्रयत्नातून सदर संस्था मंजूर झाली. संस्थापक संचालक मंडळ, संस्थापक अध्यक्ष माननीय राजूभाऊ कोरे, माननीय बाळकृष्ण तात्या शिंदे, माननीय सुखदेव जांभळे, आप्पासो आवटी, भीमगोंड पाटील, शशिकांत शिंदे, चंद्रकांत शिंदे, प्रदीप अण्णा बसरगे, महेश माळी, धोंडीराम घोरपडे, बबन संगलगे, सुभाष देवकाते, रवींद्र कांबळे, नंदकुमार कोरे, सिकंदर कुटवाडे, कलगोंडा अण्णा पाटील, माननीय सुनील चव्हाण, उपनिबंधक मिरज यांच्या शुभहस्ते प्रमाणपत्र स्वीकारण्यात आले. यावेळी संपूर्ण संचालक मंडळ व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. किरण माळी, अमोल आवळे, मोहम्मद साहेब मुल्ला, नेताजी धनवडे, नागेश डेंगे, जिनेश्वर हंजे, उमेश माळी, आकाश कोळेकर इत्यादी उपस्थित होते.